ठाण्यातील मुंब्रा येथे एका दहा वर्षाच्या मुलीची हत्या करून तिचा मृतदेह इमारतीच्या डक्ट भागात फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली असून परिसरातील नागरिकांनी मध्यरात्री पोलीस स्थानकात धाव घेऊन आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. पोलिसांनी आरोपीला तीन तासाच्या आतच ताब्यात घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार बिल्डिंगच्या डक्टमध्ये उंचावरून काहीतरी पडल्याचा आवाज आल्यानं नागरिकांनी खिडकी उघडून टॉर्च लावून बघितलं, तेव्हा अंदाजे दहा वर्षाची मुलगी पालथ्या अवस्थेत पडलेली दिसून आली. नागरिकांनी लगेचच पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर मुंब्रा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री करून अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या साहाय्याने डक्टमधील मुलीस बाहेर काढून तत्काळ छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे नेले. मात्र त्याआधीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. पोलिसांनी सुरुवातीला मुलीच्या मृत्यूबाबत आकस्मिक मृत्यू दाखल करण्यात आला होता. मात्र मुलीच्या मृत्यूबाबत संशय आल्यानं मुंब्रा पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळी जात तेथील लहान मुलाकडे चौकशी करून तसेच इतर पुरावे गोळा करून सदर बिल्डिंगमधील सर्व घरांच्या डक्टची पाहणी करून इतर साक्षीदार यांच्याकडे चौकशी केल्यानंतर सहाव्या मजल्यावरील एकोणीस वर्षीय आसिफ अकबर मंसुरी याला ताब्यात घेतलाय. आसिफ अकबर मंसुरी असं आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने मयत मुलीसोबत लैंगिक अत्याचार करण्याच्या उद्देशानं अपहरण केलं. तसेच बलात्कारानंतर तिच्या गळ्यावर उजव्या बाजूस धारदार शस्त्रानं भोसकून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने इमारतीच्या डक्टमध्ये तिला फेकून दिलं अशी कबुली दिली आहे.
रात्री एक घटना घडलेली आहे. मुंब्रा येथील ठाकूरपाडा म्हणून एरिया आहे संजयनगरच्या जवळचा. तेथे अशा आजूबाजूला चार पाच बिल्डिंग आहेत. त्यांच्या सोसायटीमध्ये वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये राहणारे मुलं, जो आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे त्याच्या बिल्डिंगच्या समोर एक क्रीडांगण आहे, तिथे लहान मुलं खेळत असतात. तर एक दहा वर्षाची मुलगी तिच्या मित्रमैत्रिणींसोबत खेळत होती. आरोपी जो आहे आपला यातला, तर आरोपीने आसिफ अकबर मंसुरी हा एकोणीस वर्षाचा आरोपी आहे. तो तिथून जाताना त्याने त्या जी दहा वर्षाची मुलगी आहे या पुण्यातील पीडित मयत, तिला सांगितलं का माझ्याकडे खेळणं आहे चांगला, तुला मी तुला देतो, चल वरती. आणि तो तिला सहाव्या मजल्यावर घेऊन गेला आणि तिथे त्याचे त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि तिने विरोध केल्यानंतर तिचं तोंड दाबलं, त्यात ती बेशुद्ध झाली. तर मग याने काय केलं की हिने आपलं नाव कुठे ओपन करू नये वगैरे, तर त्या बिल्डिंगच्या त्याच्या घरातला जो हा आहे बाथरूम आहे, त्याच्या बाथरूमच्या ज्या खिडकीच्या सहा काचा आहेत अवदानाच्या, त्या काढल्या चार काचा त्यापैकी, आणि ती डेड बॉडी फेकताना त्याने त्याच्याकडे एक टोकदार चाकू होता, तो तिच्या मानेमध्ये डीपमध्ये घुसवला आणि तिला त्या बाथरूमच्या खिडकीतनं डकमध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्यामुळे अतिरक्तस्राव झाल्यामुळे आणि लैंगिक अत्याचार झाल्यामुळे तिच्यावर तिचा त्यात मृत्यू झालेला आहे. सदर याच्यामध्ये आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो अंतर्गत केलेला आहे आणि बलात्काराचा आणि मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं होतं आणि त्याच्याशी विचारपूस करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि आता त्याचं हत्यार जप्त करणे, इतर पुरावे गोळा करणे आणि त्याला अजून कोणी साथीदार आहे का याचा तपास पी सी आर मध्ये केला जाईल. गावात शांतता आहे, त्याला कुठल्याही गोष्टीचा रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये अशी मी नागरिकांना विनंती करतो. पोलीस त्यांचं काम चोखपणे बजावणार आहेत. सदर गुन्ह्यामध्ये आपले ठाण्याचे पोलीस आयुक्त माननीय Ashutosh Dumre sir, joint C P Chavan sir, additional C P Vinayak Deshmukh sir, D C P Subhash Burse sir आणि ए सी पी कोळेकर सर हे कंटिन्युअस मार्गदर्शन करत आहेत आणि आमच्या चार टीम चारही अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली ह्या गुन्ह्यात पहिल्यापासून रात्रभर दिवस रात्र मेहनत करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे.